walmik karad suresh dhasसाठी काम करायचे अशी अतिशय धक्कादायक माहिती बाळासाहेब आजबे यांनी दिली. याशिवाय ती कॉल रेकॉर्डिंग देखील ऐकवली. त्यावरून स्पष्ट होतंय वाल्मिक कराडने विधानसभेला सुरेश धसला मदत केली होती. जे suresh dhas sarpanch Santosh Deshmukh हत्येप्रकरणी वाल्मिक कराडवरती अनेक आरोप केले, ते suresh dhas आणि वाल्मिक कराडची जुनी मैत्री आहे. याबद्दल सर्व पुरावे बाळासाहेब आजबे यांनी दिले. कशा प्रकारे धस सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये उतरले, त्यामधून त्यांना काय साध्य करायचं होतं, या सर्व गोष्टीचा खुलासा आणि ती कॉल रेकॉर्डिंग आजबेंनी पत्रकार परिषदेमध्ये ऐकवली. खरं पाहिलं तर बाळासाहेब आजबे हे अजित पवारच्या राष्ट्रवादीमधील उमेदवार. आष्टी मतदारसंघातून त्यांना अजित पवार गटाकडून तिकीट देण्यात आली होती आणि त्याच मतदारसंघामध्ये suresh dhas यांना भाजपकडून तिकीट मिळाली होती. पण त्यावेळेस वाल्मिक कराडने suresh dhas यांना मदत केली होती आणि त्याबद्दल काही धक्कादायक रेकॉर्डिंग देखील आजबेंनी ऐकवली. नेमकं त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये काय आहे, चला सविस्तर ऐकू.
वाल्मिक कराडांनी ह्या सुरेश धसांचं काम केलंय, त्याचे पुरावे माझ्यापाशी आहेत. आत्ताच्या इलेक्शनमध्ये वाल्मिक कराडांनी सुरेश धसांचं काम केलंय. वाल्मिक कराडांना सुद्धा मी बोललो होतो की आपण असं कसं काय करताय, मी राष्ट्रवादीचा उमेदवार असताना. पण त्यांनी केलेल्याचे पुरावे, त्याचे काही सरपंचांचे फोन रेकॉर्ड हे माझ्यापाशी आहेत. ते अजितदादांनाही मी पाठवले होते, सगळ्यांनाही माहिती. त्याच्यावर ना
त्या विठ्ठल सानपला सगळं माहिती बघा, त्यांना एक फोन आलेला आहे.
म्हणजे तुम्हाला आलं आणि त्यांना आलं.
मला एक आला, इथं रवीला बी आला होता. हे सांगत नाही की यायला आलं त्याला, यांना बी बऱ्याच जणांना. मला रात्री साडे अकरा बारा वाजता फोन आला, मी झोपलेलो होतो त्यावेळेस.
म्हणून
एकदा मिस कॉल पडला, त्यानंतर वाल्मिकांनाच,
हा
त्यानंतर लगेच मला सांगितलं. मला हे केल्यानंतर मी नवनाथला फोन लावला, म्हणलं तुला आलता फोन? नाही म्हणलं मला. विश्वासला विचारलं, सतीशला विचारलं. तर ते सतीशला मला तर सकाळी उठलं की झोपेतून मला पंची काढेच फोन आला पुन्हा. मग साडेआठ नऊ वाजता आला असं, आंघोळ बिंघोळ करूच तर ते आलता. आले नंतर ते म्हणले तुम्ही अमळनेरला या. त्याच्यानंतर विश्वासचा आला की म्हणले आपल्याला अमळनेरला बोलले तर जाऊ म्हणले. मी म्हणलं येतो. मी विश्वास तिथं गेलो तर मग सतीश तिकडून आला. मग नवनाथ, वनी दादा, धनंजय गरकळ आणि ते माऊली नागरगोजे.
ते बी होते का?
मग
त्यांना बोललं होतं का ते आलती?
अमळनेरला
बर बर बर.
विठ्ठल अं, जिने फोन लावले होते ना ते विठ्ठल सानप सगळ्यांना.
हा हा
आणि मग ते तिकडले तुमच्या आष्टीकडचे पण होते, पारोद्याचे पण होते,
बर बर.
वंशी होता. म्हणजे लई असं म्हणजे हे नाही, पण एकाची पण का जाऊ काय विश्वास म्हणजे एकाची सकट मानसिकता नाही, कुठं काही हे नाही. ते आपण आम्हाला म्हणले सगळेच असं ठरवलं की उद्या जायचं आम्हाला, ते असं नाही म्हणा.
ती लाव, ती लाव. त्याच्यात विचारलंय हे, बाकी नंतर मी विचारलो त्याला. हम्म.
हा बोला ना.
बोलतोय.
हा बोला ना.
दुपारी काहीतरी फोन करीत होते.
हा दुपारी केलता मी तुम्हाला ना ते फोन आला
कोणाचा फोन आला म्हणले?
अण्णाचा.
वाल्मिकांना तर काय म्हणले ते?
हा ते म्हणले होते उद्या तिथं बोलून घ्या, म्हणजे याला बोला म्हणले होते,
कोणाला?
म्हणजे उद्या या म्हणले होते इकडं परळीला.
नाही हो, तुम्ही मला नाही दुपारी सांगत होते कसला फोन आला, मी तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवतो काय.
मला तिकडे फोन रवीला गेला आणि रवीने माझा मेसेज करून माझा नंबर दिला मला. मी झोपेलो होतो रात्री, मला साडे अकरा वाजता फोन आला होता त्यांचा
हा हा काय म्हणले?
की सुरेश अण्णाच काम करा.
ऐकलं?
बर,
हम्म.
म्हणजे वाल्मिकांना तुम्हाला सांगितलं?
हा फोन केलता. मी कोणालाच नाही सांगितलं. मी मग हे आप्पा रातचा त्यांचा सगळ्यात फोन आला तर मग महाबळेश्वरला गेलो.
तर हा अं, कोण होतं?
हे कोण कोणाशी बोलताय? हे कोण कोणाशी बोलताय?
हे सरपंच आहेत एका गावचे. त्या सरपंचाचा मला एक दुपारी फोन आला. मी रात्री परत त्याला फोन केला तर त्यांनी मला असं सांगितलं की वाल्मिक अण्णाचा आम्हाला सगळ्याला फोन आलेत की यांचं सुरेश अण्णाचं काम करा म्हणून. आणि ते त्याला आता ते आकान काय बाकान काहीतरी म्हणतात आता.
म्हणजे तुमचं
अहो यांचे सगळे संबंध आहेत, आज आजचे नाही, दहा दहा वीस वीस वर्षापासूनचे वाल्मिक अण्णाचे आणि सुरेश अण्णाचे संबंध आहेत. हे मी तुम्हाला उघड इथं सांगतो.
यावर तुम्हाला असं म्हणायचं का हे दोघं एकच आहे?
आता कोणत्या याच्यात लिहून द्यावं लागेल काय? आता मी जे सांगितलं तुम्हाला तुम्हाला ऐकवलंय मी आता. विधानसभेमध्ये त्यांनी त्यांचं काम केलंय, आम्हाला अशी माहिती मिळाली. आता ते हे नाही सांगता यायचं, पण आर्थिक सुद्धा त्यांनी त्यांना मदत केली, हे त्यांच्या मंडळीने सुद्धा मध्ये सांगितलं होतं त्यांच्या याच्यामध्ये. आणि ठीक आहे, विधानसभेमध्ये लगेच विधानसभा झाली की महिन्यातच काय झालं यांचं? हे काय नाही, हे फक्त मी आणल्यासारखं करतो आणि तू रडल्यासारखं कर हा प्रकार चालू आहे. हा सगळ्यांना येड्यात काढायचा प्रकार चालू आहे. याच्याकडे सगळ्या समाजातल्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. आम्ही एक शेतकरी कुटुंबातले माणसं आहेत, समोर आलो तर खरं बोलू, खोटं बोलायची ज्या दिवशी पाळी त्या दिवशी समोर सुद्धा येणार नाही.
मग ही सगळा जो घटनाक्रम आहे हा तुम्ही तुमच्या पक्षश्रेष्ठीकडे आणि तुमच्या जिल्ह्याच्या नेत्याकडे मांडला नव्हता का?
त्यांच्या का सगळ्यांच्या याच्यावर मी तो विषय घातला कानावर, त्यावेळेसही घातला होता. आत्ताही ह्या सगळ्या बाबतीत ह्या याच्या बाबतीत मी बोललोय. पण आता मी सांगितलं ना, तुम्ही मीडियावाल्यांच्या कृपेने आता ते जरा पतंगवारच्या वाऱ्यात गेलेला आहे.
मग इतके दिवस तुम्ही समोर का नाही
मी सांगितलं ना तुम्हाला, दोन महिने मी सव्वीस जानेवारीला बाहेर निघलोय, आजारी होतो मी.
त्या अगोदर इलेक्शन झाल्यानंतर.
इलेक्शन झाल्या इलेक्शनच्या आधीच मला ते झालं होतं. लिगामेंटचे माझे दोन्ही लिगामेंट फाटले होते इलेक्शनच्या आधी. तसंच मी इलेक्शन केलं आणि इलेक्शन झाल्यावर पुण्याला मी चार पाच दिवस आराम केला, बरं वाटेना म्हणून पुण्याला दाखवलं. तर पुण्याला दाखवल्यानंतर मला डॉक्टरांनी सांगितलं की बाबा ते तुम्हाला बेड रेस्ट घ्यावा लागेल. मला चालता येत नव्हतं, वॉकरवर चालत होतो मी. मला त्या मोर्चाला यायचं होतं कोणत्या, पण वॉकरवर मोर्चाला कसं यायचं, मग माझ्या पुतण्याला माझ्या मुलाला मी पाठवलं होतं. आणि त्या सगळ्या याच्यामध्ये त्या कुटुंबाच्या बाजूने आम्ही आहोत हे मी स्पष्टपणाने सांगतो. पण हे जे चाललंय हे खरं आहे का एवढं देशमुख कुटुंबांनी तपासलं पाहिजे. जरांगे पाटलाच्या लक्षात आलंय, जरांगे पाटलांच्या लक्षात आलंय ती, पण देशमुख कुटुंबांनी सुद्धा लक्षात आणलं पाहिजे. हे ह्यांचे खूप दिवसापासूनचे संबंध आहेत.
दुसरीकडे आपण जर बघितलं तर भाजपच्याच नेत्या पंकजा मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही असा आरोप देखील सुरेश धसांनी निवडणुकीच्या नंतर जी सभा झाली त्यामध्ये केला होता. आता दुसरीकडे तुमच्याच पक्षाच्या काहींनी तुमच्या विरोधात काम केलं तुम्ही सांगताय, नेमकं झालंय काय असे मतदारसंघात?
नाही झालंय काय म्हणजे आता मी तुम्हाला त्याचं हे पुरावा दिला आणि अजूनही तुम्ही लोक म्हणले चार दोन जण ज्यांना निरोप आले ते समोर आणा, ते समोर आणतो मी. आता पंकजताईंनी तिथं सभा घेतल्यात, माझी तिथं सभा कोणी घेतली नाही. एक आजी दादाची फक्त सभा माझ्यासाठी झाली ती ती बी शेवटच्या दिवशी, आणि तो बी टायमिंग दिला तर सकाळी दहाचा. सकाळी दहाला सभा असताना पंचवीस हजार लोक जमले होते तिथं. तुम्ही होते ना तिथं, पंचवीस हजार लोक होते आणि मला मतं पडले बावीस हजार. मग त्याच्यात कसं झालं ते बघा. दहाला कुणी सभेला येतं का, सातला कुणी निघतं का आत्मीयता नसेल तर? शेवटचं गाव तरडगव्हाण आणि तिकडचं शेवटचं गाव मिलिटरी कॅम्पस पाशी आहे साकत. दीडशे किलोमीटर उभा आणि दीडशे किलोमीटर आडवा मतदारसंघ आहे. सातला कोण निघतं घरून? सात वाजता गाड्या निघाल्या, पंचवीस हजार लोक. दादांनी सुद्धा त्या दिवशी कबूल केलं की मी सुद्धा दहा वाजता सभा घेऊ शकत नाही, पण मी घेतली. आता ते मला पुढचं लय बोलायचं नाही कारण माझा हात दगडाखाली आहे सध्या, त्याच्यामुळे.
या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या तक्रारी आहेत सुरेश धसांसंदर्भात, तर या तुम्ही मुख्यमंत्र्याकडे मांडणार आहात का? तुमच्या नेत्याकडे तर तुम्ही मांडणार, पण मुख्यमंत्री म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जाणार आहात का?
मुख्यमंत्र्यांनाही मी भेटेल ना, भेटणार आहे त्यांना, त्यांनाही भेटून हे देणार आहे सगळं. आष्टी तालुक्या आष्टी तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने लोकांना त्रास आहे गोरगरिबाला, कारण गोरगरिबाच्या जमिनी हडप करणं हे चुकीचं आहे असं माझं मत आहे. त्याच्यात असे कितीतरी शंभर प्रकरण आहेत, तुम्हाला जर मी ते दाखवले, कितीतरी प्रकरण आहेत. आणि काही लोक आष्टी मतदारसंघामध्ये सुद्धा याच्या आधी खुनाचे काही प्रकार झालेत, काही माणसं मेलेत, त्याच्या चौकशा का होत नाहीत?
हे झालेलं याचं हे कुठेतरी दाबलं जातंय.
तुमच्या पक्ष
विंड पॉवरमध्ये एक याचा आपल्या आदिवासी समाजाचा एक माग मर्डर झाला होता. मीच गेलो होतो आठवले साहेबांना घेऊन तिथं. माझी मी गाडी चालू आठवले साहेबांना तिथं नेलं होतं. मला मुंडे साहेबांनी सांगितलं होतं तू घेऊन जा म्हणून. मी आठवले साहेबाला घेऊन जाऊन तिथं हे केलं होतं. पण त्याच्यानंतर परिस्थिती अशी झाली की ते प्रकरण हे झालं नाही.
तुमच्या मंत्र्यांवरती देखील आरोप केले जातात. कसं तुमच्या मंत्र्यांवरती आरोप केले जातात देशमुख प्रकरणामध्ये.
नाही आमच्या नाही मंत्र्यांवर त्यांनी आरोप केले, ते जर उद्या आरोप कोणी कुणावर करते ते जर सिद्ध झाले तरच आहे. एक ते कालचं कात्रण आलंय का त्याचं, नगर जिल्ह्यामध्ये कोर्टाने हे महसूल मंत्री असतानाचे जे प्रकरण आहे एक, त्यांच्यावर ताशेरे वडलेत नावानिशी suresh dhas साहेबांवर. नगर जिल्ह्यामध्ये देवस्थानच्या जमिनीचं एक प्रकरण आहे, तर त्याचं कात्रण सुद्धा आहे माझ्याकडं, तर ते कात्रण मी तुम्हाला देतो. आत्ताच जस्ट झालं, आता निकाल झालाय, आणि त्याच्यामध्ये तत्कालीन महसूल राज्यमंत्री suresh dhas यांच्यावर ताशेरे वडलेत. तुमच्या याच्यातले महसूल, तुम्ही महसूल मंत्री असतानाचे किती प्रकरण घेत तेही तपासलं पाहिजे, तेही सरकारने पाहावं. आणि इकडं हे दोषी असतील मी असं म्हणत नाही, समजा इकडं जर समजा धनुभाऊच्या याच्यात जर ते दोषी निघले तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे दोषी असतील तर. पण कुणी समजा उठलं ना आरोप केला आणि लगेच हे करायचं ते बरोबर नाही. ह्यांच्या याच्यात कोर्टाने ताशेरे हाणले तर कोर्टाने ताशेरे मारले म्हणल्यावर ते दोषी आहेतच ना त्याच्यात, बरोबर ना?
त्यांच्या कार्यकाळातल्या कामावर किंवा मंत्री असताना त्यावेळेचे झालेले निर्णय असतील त्याची काही चौकशीची मागणी करणार का, तक्रार करणार?
नाही, एक निर्णयाचं एक निर्णयाचं आता मी जे कालच्या पेपरला एक चार दोन दिवसापूर्वीच्या पेपरला आले, नगरकडचे पेपर आहे, तर त्या ते पेपर अहिल्यानगरच्या तिथला पेपर आहे, त्या पेपरचं कात्रण मी तुम्हाला देतो, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ह्यांच्या काळात हे चुकीचं झालेलं आहे म्हणून. असे कितीतरी प्रकरण आहेत.
त्या चौकशीसाठी काही तक्रार करणार आहेत का?
काका, एक शेवटचं.
चौकशी तक्रार देणार ना मी. मग आता हे काही नसताना जर आमच्या कुटुंबावर जर गुन्हे दाखल करा, माझ्यावर कुटुंबावर जर म्हणत असले तर मग आता जिथं उजेडन तिथं उजेडन.